तंत्र शिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी योगा व ध्यान अत्यंत महत्त्वाचे असून तांत्रिक ज्ञान आत्मसात करताना मनाची एकाग्रता तसेच शारीरिक व मानसिक स्वास्थ्य राखण्यात योगाचे मोठे योगदान आहे. कुठल्याही समस्येला तोंड देताना निराकरण शोधण्यासाठी योग आणि ध्यान उपयुक्त ठरते. मानसिक कणखरता वाढवण्यासाठीही योग महत्त्वाची भूमिका बजावतो, असे प्रतिपादन योग तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र भामरे यांनी केलं. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या तंत्र शिक्षण महाविद्यालयात योगा आणि ध्यान या विषयावर आयोजित एक दिवसीय कार्यशाळेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. डॉक्टर भामरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थी जीवनात नियमित योगाभ्यास व प्राणायाम केल्याने शरीर व मन संतुलित राहते. Use it or lose it या सूत्रानुसार शरीर व मनासाठी वेळ दिला नाही तर स्वास्थ्य टिकवता येत नाही. आनंदी व निरोगी जीवनासाठी योग जीवनशैलीत अंगीकारणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्य तंत्र शिक्षण मंडळाने प्रथम वर्ष तंत्रशिक्षण विद्यार्थ्यांसाठी योगा आणि मेडिटेशन या विषयावर अभ्यासक्रमात समाविष्ट केला असून त्यानुसार कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस ए हिरे होते. विभाग प्रमुख प्राध्यापक डी एस पाटील व प्राध्यापक के जी सूर्यवंशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे अध्यक्ष कुणाल पाटील व महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष दवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
तिथला मेदयुक्त प्रमाण कमी व्हायला, रक्त पळायला मदत होते. दोनला सावकाश पुढे वाकायचं आहे. दोन. आता त्याच्या विरुद्ध स्थिती, पूर्ण मागे वाक दिलेलं होतं, आता पुढे वाक दिलं, शरीराची घडी करण्याचा प्रयत्न केला. जितके आपण घडी करण्याचा प्रयत्न करतो तेवढा हृदयावरचा ताण कमी होतो, त्याचं पंपिंग करणं त्याला आणखी सोपं जातं, विश्रांती मिळते. आता डोक्याचा भाग पूर्ण खाली आलाय बघा. डोक्याचा भाग जितका खाली येतो तेवढा मेंदूकडे रक्त पुरवठा होतो. शीर्षासनच केलं पाहिजे असं नाही, असे आसन पण आपण केले, याच्यात पण आपण थांबलो तर मेंदूला, सगळ्या डोळ्यांना पर्याप्त रक्त पुरवठा व्हायला मदत होते. आता मणके जे आहेत पाठीचे ते पूर्ण ताणले गेलेले आहेत. जितके पुढे वाकण्याचा प्रयत्न केला पोट दाबलं गेलेलं आहे. आणि त्या छोटासा जो भाग असतो आपण बेल्ट लावतो त्याच्या खालचा भाग, त्याला आपण ओटीपोट म्हणतो. त्या छोट्याशा भागामध्ये लहान आतडे, मोठे आतडे खांद्यावर उचलायचे. सहा. हात पूर्ण सरळ होऊ द्यायचे, कोपरे सरळ झालेले, मान मागे जाऊ द्यायचे, पाय जोडलेले आहेत, गुडघे जमिनीवर स्पर्श करतायत, आणखी मागे वाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सापासारखी पोझिशन असते, त्याला भुजंगासन म्हणतात. सातला सावकाश घडी करायचे. सात. गुडघे पूर्ण वर उचलले. आता एक कमान झाली, कमरेचा भाग पूर्ण वर आलेला आहे, अशी कमानची अवस्था झालेली आहे. याच्यात थांबायचे, झोपडीसारखी अवस्था. आठला डावा तळपाय उचलून दोन्ही हातांच्या मध्ये आठ.
ही तीन नंबरची अवस्था रिपीट झालेली आहे, पण तेव्हा उजवा पाय होता, आता डावा पाय आलेला आहे. नऊ. ही दोन क्रमांकाची अवस्था रिपीट झालेली आहे. दहा. समोरून हातवर, पूर्ण मागे वाक द्यायचा आहे आणि मग नमस्कार स्थिती. पायांची हालचाल वाढते, पण ज्या पद्धतीने शरीर उलट झालं पाहिजे, स्थिरता प्राप्त झाली पाहिजे, ते होत नाही. आणि कसं आहे, सस्ता सुंदर टिकाऊ. स्विमिंगला जायचंय, स्विमिंग टँकला जावं लागेल, क्लोरीनच्या पाण्यामध्ये पोहावं लागेल, पैसे भरावे लागतील, जाता जाता पडला झडला आणखी तो वेगळा प्रॉब्लेम. हे कसं आहे, घरात उठले, ज्या गादीवर झोपलेले तिथं सदरी टाकले, घरातल्या घरात योगाभ्यास करा, पैसा न टका, इतकं सोपं आहे. लोक जिमला कारने जातात आणि तिथं सायकल चालवतात. जिमला कार घेऊन जातात आणि त्या जिम मध्ये सायकल चालवतात. या पद्धतीने सगळं चाललेलं आहे.
दोन सत्रातील या कार्यशाळेत कुमारी निकिता चौधरी यांनी सूर्यनमस्कार व योग साधनेचे प्रात्यक्षिक सादर केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक भावना पाटील यांनी केले. कार्यशाळेस महाविद्यालयातील अप्लाइड सायन्स विभागाचे प्राध्यापक, मोठ्या संख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.